मध्ययुगीन भारतातही एक असा मराठा योद्धा झाला ज्याच्या बलिदानानं मुघल काळातील सर्वात क्रूर शासक औरंगजेबाला सलोकी पळो करून सोडलं होतं. स्वराज्य निर्माता छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याबद्दल खूप काही लिहिलं आणि वाचलं गेलं, पण इतिहासकारांनी त्यांचा मुलगा स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांना जो न्याय घ्यायला हवा तो दिलेला नाही. त्यांच्याबद्दल खूप कमी गोष्टी इतिहासामध्ये सांगितल्या गेल्या आहेत. छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म चौदा जून चौदा जून सोळाशे सत्तावन्न रोजी पुरंदर येथील किल्ल्यावर झाला होता. आज फाल्गुन अमावस्या आठ एप्रिल हा दिवस आहे. तिथीनुसार छत्रपती संभाजी राजेंची आज पुण्यतिथी आहे. संभाजी महाराज औरंगजेबच्या तावडीतून सुखरूप सुटले. आपण खूप थाटामाटात हिंदू नववर्षाचं स्वागत करतो, पण ज्यांनी हिंदूंचं रक्षण केलं अशा छत्रपती संभाजी महाराजांचे क्वचितच स्मरण करत असू. चाळीस दिवस सतत मृत्यूच्या छायेत वावरूनही न डगमगता हिंदवी स्वराज्यासाठी आपले वर्चस्व अर्पण करणारे छत्रपती संभाजी महाराज अनेक भाषांचे विद्वान पंडित होते आणि कवी होते. त्यांनी बुद्धभूषणम, नायिकाभेद आणि नखशिखांत यासारख्या संस्कृत ग्रंथांची ही रचना केली होती. शिवाजी महाराजांची पहिली पत्नी सईबाई यांचे पुत्र असलेल्या संभाजीराजे यांना फार कमी वयात अनेक गोष्टींचा त्याग करावा लागला होता. दोन वर्षाचे असताना आईच्या मायेची छत्रछाया हरवल्यानंतर जिजाऊंनी संभाजीराजांना घडवलं. फार कमी वयात संभाजीराजे वडिलांबरोबर आग्र्याला गेले होते. यानंतर त्यांना औरंगजेबाने कैद केलं होतं. यानंतर आग्रा येथून शिताफीनं सुटका करून घेऊन संभाजीराजे राजधानीत परतले होते. तसेच याच काळात सुरक्षिततेसाठी संभाजीराजांना काही दिवसांसाठी मथुरेत ठेवण्यात आलं होतं. यानंतर संभाजीराजे वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी मथुरेहून औरंगजेबच्या सैन्य पहाऱ्याला चकवा देऊन सुखरूपपणे सोळाशे सहासष्ट सदुसष्ट रोजी रायगड किल्ल्यावर पोहोचले होते. संभाजी महाराजांचा मृत्यू. रायगडावर छत्रपती संभाजी महाराजांची सत्ता स्थापन झाल्यानंतर औरंगजेबाने रायगडावर हल्ला केला. या लढाईत संभाजीराजे विजयी झाले. यानंतर अनेकदा औरंगजेबच्या सैनिकांनी मराठा साम्राज्यावर हल्ला केला. छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांचे मित्र कवी कलश हे राजकीय कारणासाठी संगमेश्वरातून रायगडावर परत जात होते. याच वेळी औरंगजेबाच्या कारस्थानी सैनिकांनी अचानक हल्ला केला आणि त्यांना ताब्यात घेतलं. संभाजीराजांना अटक केल्यानंतर औरंगजेबाने त्यांच्यावर खूप अत्याचार केले. छत्रपती संभाजीराजे यांना औरंगजेबाने धर्म परिवर्तन करण्यासही सांगितलं, मात्र त्यांनी यासाठी नकार दिला.
त्यानंतर महाराजांची जीभ कापली, डोळे काढले, संपूर्ण शरीर सोलून काढलं. चाळीस दिवस अत्याचार सहन केल्यानंतर स्वराज्याची तेजस्वी प्राणज्योत मावळली. तो दुर्दैवी दिवस होता फाल्गुन अमावस्येचा. यानंतर छत्रपती संभाजी महाराजांच्या पार्थिवाचे तुकडे करून तुळापूरच्या नदीत फेकण्यात आले. औरंगजेबाच्या क्रूर सैनिकांची मोठी दहशत असतानाही काही स्थानिक लोकांनी महाराजांचे पार्थिव शरीर ओळखलं. यानंतर त्या लोकांनी मृतदेहाचे तुकडे गोळा करून त्याला शिवलं आणि त्याच्यावर हिंदू पद्धतीने अंत्यसंस्कार केले. संभाजी महाराजांचा मृत्यू तारखेनुसार अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी झाला होता. संभाजी छत्रपती संभाजीराजे यांच्या बलिदानानंतर आधी छत्रपती राजाराम महाराज आणि नंतर महाराणी ताराबाईंनी स्वराज्याचा ध्वज फडकवत ठेवला. तरण्या बाण मराठा मुलांनी, अनुभवी मावळ्यांनी संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव यांच्यासह मुघल साम्राज्याला पुन्हा एकदा हादरा दिला. दख्खन जिंकण्याचं स्वप्न घेऊन महाराष्ट्रात आलेला औरंगजेबचं स्वप्न पूर्ण झालं नाही. तो वयाच्या नव्वदव्या वर्षी याच मातीत दफन झाला. छत्रपती संभाजी महाराजांच्या निधनानंतर शंभर वर्षांहून अधिक काळ मराठेशाहीचा डौल कायम राहिला. या छत्रपती शिवाजी महाराज नावाच्या नरसिंहाप्रमाणे छत्रपती संभाजी महाराज नावाच्या सिंहाच्या छावालाही घ्यावंच लागेल. शिवाजी राजांनी जगाव कसं हे शिकवलं, तर संभाजी राजांनी देश आणि स्वराज्य धर्मासाठी मरणाला कवटाळत अनोखा आदर्श निर्माण केला. आजच्या या दिवशी छत्रपती संभाजीराजेंच्या अद्वितीय शौर्याचं, पराक्रमाच्या ज्वलंत आदर्शाचे बलिदान स्मरण करूया. अशा या राजाला मानाचा मुजरा.